नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे इचलकरंजीमध्ये आणि आपल्या मागं मित्रांनो बलाढ्य शरीराचा बैल बघताय मोठ्या मापाचा. हा बैल आहे मित्रांनो डॉक्टर राजा, या बैलाचं नाव आहे. आणि मित्रांनो त्याच्या डर्रीवरनं तुम्ही ओळखू शकताय की बैल काय आहे. तर मित्रांनो इचलकरंजीमध्ये होणारे पारंपरिक लाकूड ओढण्याची शर्यत मित्रांनो बऱ्याच वर्षापासून वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे गावची. आणि मित्रांनो कौतुकास्पद एक गोष्ट आहे ती म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये कुठेही ही शर्यत होत नाही लाकूड ओढण्याची. ही शर्यत फक्त इचलकरंजी गावामध्ये होते आणि इथल्या ग्रामस्थांनी ह्या लोकांनी ही शर्यतीची परंपरा जपून ठेवली आहे. ह्याच शर्यतीमध्ये मित्रांनो ही शर्यत दोन गटांमध्ये होते आणि ह्या दोन गटांच्या मध्ये मोठा गट जो आहे ओपन गट, त्या गटामध्ये हा बैल मित्रांनो म्हणजे डॉक्टर राजा एक नंबरसाठी पात्र ठरला, एक नंबरचा मानकरी ठरला या वर्षीचा 2025चा. तर या बैलाची मुलाखत आणि या बैलाचा ह्या लाकूड ओढण्याच्या शर्यतीतला शर्यत प्रवास, परत त्याचबरोबर ती आपल्यासोबत मालक आणि त्यांचा ग्रुप आहे, परत एक जाणकार व्यक्तिमत्व आहे की त्यांनी आपल्याला ही शर्यत लाकूड शर्यत कशी होते काय होते याच्याबद्दल थोडी आपल्याला माहिती देणार आहे. ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जी जी लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत व्हिडिओ बघतायत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कमेंट बॉक्स उघडा आहे तिथं भरून कमेंट करा की तुम्हाला या शर्यतीबद्दल काय वाटतं. या मित्रांनो बघूया. तर मित्रांनो आपल्यासोबत एक ग्रुपचे सदस्य आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
भरमू अण्णासो कवटगे.
गाव इचलकरंजी, प्रॉपर इथं, बरोबर.
हा, गाव इचलकरंजी माझं, प्रॉपर इचलकरंजीच.
आपले कसं आहे आणि आपलं प्रेक्षक नवीन आहे, आरत परत जनरल शर्यतीतलं प्रेक्षक आहे आपलं बरंच, परंतु या आपल्या क्षेत्रातल्या लोकांच्यासाठी जनरल शर्यतीतल्या क्षेत्रातल्या लोकांसाठी आपण हा एक किस्सा नवीन आणला की लाकूड ओढण्याची शर्यत आपल्या भारतात महाराष्ट्रात होते ही काय आहे, याच्यामागचा काय इतिहास आहे, याच्याबद्दल आपण लोकांना माहिती करून द्यायचं ठरवलं म्हणून आपण आज मुलाखत घेतो. आपल्या प्रेक्षकांना सांगा की ही लाकूड ओढण्याची शर्यत केव्हापासून सुरू झाली?
ही लाकूड ओढण्याची शर्यत पूर्वीपासून जवळजवळ 120 वर्ष झाली.
हां
घोरपडे सरकार घराण्याने चालू केली.
बरं,
शेतकऱ्यांचं मनोरंजन किंवा एक शेतकऱ्यासनी नाद जनावरांचा राहावा, जनावर चांगलं राहावं म्हणून ह्या क्षेत्रात ते आतापर्यंत चालत आलेले लाकूड शर्यत आहे.
हां बरं,
परंपरा एक बऱ्यापैकी 120 किंवा 100 वर्ष तर घट चांगल्या शर्यतीला आता होत आले.
म्हणजे सरकार घोरपडे इचलकरंजीचे घोरपडे सरकार होते त्यांनी चालू केलेले, बरोबर.
त्यांनी चालू केली.
असं तुम्हाला काय वाटतंय की ही शर्यत त्यांनी चालू केली हे करण्यामागचं उद्दिष्ट आणखी काय असू शकते?
ह्याच्या मागचा उद्देश म्हणजे असं शेतकरी एकत्र येऊन असं हे वर्षाला बेंदूर सण साजरा व्हावा, जनावरांचा सण व्हावा काय तर असं म्हणजे त्या आता म्हणजे आमच्या मागची जी वडिलार्जित होती त्यांनी आतापर्यंत हे चालवत आल्यात, त्यांच्या माघारी आम्ही त्यांचं ऐकलेलं हे आता आम्ही न्यायला लागले पुढं.
बरोबर. हां हां बरोबर
असं एक शेतकरी यावं एका ठिकाणी, बेंदूर साजरा व्हावा.
बरोबर. हां हां. आता या शर्यतीचं स्वरूप कसं असतं, म्हणजे कशा प्रकारे ही शर्यत होत्या, काय पद्धत काय शर्यतीची?
ही पद्धत बघा, आता लहान गट आणि मोठा गट दोन ह्यात गट असतात.
बरं
मग एक लाकूड असते पाठीमागे.
बरोबर. लहान गट आणि मोठा गट म्हणजे ह्या दोन्ही गटात किती वयाची बैलं असतात दोन्ही गटात?
सरासरी बघा लहान गटात एक 3 वर्षाची बैल असतात, 2.5-3 2.5-3 वर्षाची बैल असतात.
बरं
आणि मोठ्या गटात काय मग ओपन गट तो बैल पुरेपूर, आता ह्यो आमचा बैल आहे ह्यो 5 वर्षाचा आहे.
बरं
सरासरी बऱ्यापैकी 5-6 वर्षापासून जोरात लागतात.
बरं. आणखी पुढचं स्वरूप कसं असते या शर्यतीचं?
शर्यतीचं स्वरूप म्हणजे असं 300 फूट जायचं, 300 फूट लाकूड घेऊन परत यायचं. 400 किलो वजन लाकूड असते.
बरं.
300 फूट जाऊन 300 फूट परत आला, जो कमी सेकंदात येईल तो नंबर असतो.
हां. बरं
या पद्धतीने त्या शर्त्या होत असतात.
बरं. यासाठी तुम्ही जी बैलं जी आणताय, म्हणजे गावातली लोक सगळी बैलं आणतात किंवा जी घरची बैलं आहेत ती करतात, नेमकं कोणत्या जातीची असतात, काय खास जात कोणती?
नाही, जातीवर ठरत नाही. बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो बैलाचा फोर्स किंवा बैल बऱ्यापैकी मापाला मोठा होणारा त्या पद्धतीचा बैल झाला तर तो बैल काम करू शकतो लागा.
बरं बरं. ह्याच्यामध्ये तुम्ही बैलं आणताय त्यावेळी मोठ्या मापाची आणताय, मग त्याच्यामध्ये आणखी काय काय पारख करून बैलं आणताय?
पारख म्हणजे बऱ्यापैकी 1-2 जाती मिक्स असाव्या, जातीला बैल कडू असावा, या विषयावर शेतकरी भरोसा ठेवून राहतोय, फोर्स राहतोय.
बरं. हां. अशा पद्धतीची तुम्ही
अशा पद्धतीचे आम्ही बैल हुडकून आणतो.
बरोबर. आज जी काल आता ह्या वर्षी 2025 जी शर्यत झाली लाकूड वडण्याची, बरोबर, त्या शर्यतीमध्ये डॉक्टर राजा नंबर झाला, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
प्रथम क्रमांक राहिला.
बा ह्या बैलाच्या मालकांचं नाव कसं म्हणजे?
ह्या बैलांचा मालकाचं नाव राहुल घाट, त्यांचा बैल आणि त्यांनी सांभाळलेल्या युवराज चव्हाणांच्याकडे.
हां. बरं
मग सगळा त्याचा व्यायाम हे ते सगळं चव्हाणच बघतात त्याला, आणि तो आता सध्या चव्हाणांच्याकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे.
बरं. त्यांच्याकडे आहे. ठीक. आणि कालचं जे मैदान, हे विजयाचं जे मैदान झालं, त्या विजयाबद्दल काय सांगाल, कसं कसं वाटतं तुम्हाला कालच्या मैदान?
हे कालचं मैदान झालेलं मैदान. कालच्या मैदानाला बघा 12 बैल होती मोठ्या गटात.
बरं
12 बैलापैकी प्रथम क्रमांक पर्टिक्युलर आपला चव्हाणांचा बैल
बरं.
तो 32 सेकंद 5 पॉईंटला पहिला नंबर झाला.
32 सेकंद 5 पॉईंट, म्हणजे असं या सेकंदवरती
हां, 5 पॉईंट आणि 1 2 3 ही नंबर झाली.
ठीक आहे. ह्याच्यामध्ये बैलांचा तुम्ही आता हे जो बैल घडवला, ह्यो बैल नंबर गेला, ह्याच्यासाठी या विजयासाठी किती वर्ष तुम्ही कष्ट घेतले?
हे बघा, लहान गटापासून ह्यो बैल पळतोय. ह्यो बैल मीच आणलो होतो.
हां,
डॉक्टर राजा म्हणून डॉक्टरांनी बैल आणला होता. त्यावेळेला तो आणून परत इथं तयार करून आता मोठ्या गटात आला.
हे कुठनं आणलेलं पहिले?
तो बैल आतनी बाजारात आणला. आतनी, हा बैल बाजारात आणला.
आतनी बैल बाजारात कुठनं आणलेलं? म्हणजे आणून आता 5 वर्ष.
5 वर्ष होत आले.
आता बैला साधारणतः वय अंदाजे वय किती आहे?
वय तरी सरासरी 6-7 वर्षाचा बैल आहे.
बरोबर. आता या शर्यतीसाठी तयार ज्यावेळी बैलं तुम्ही घडवताय, आणताय बाहेरून, आणि जी बैलं घडवताय त्यांना घडवताना त्याचं व्यायामाचं स्वरूप कसं असते रोजचं?
व्यायामचं स्वरूप म्हणजे कसं असते, आमच्या ह्याच्यावरच सगळ्यांचं स्वरूप चालते असं नाही, प्रत्येकाचं वेगळा वेगळा व्यायाम असतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आमचा व्यायाम कसं, एक ठराविक जाता 3 किलोमीटर येता 3 किलोमीटर चालवणे मोकळ्या गाडीला, बऱ्यापैकी वेग वाढण्यासाठी घोड्यासंगट झोपणे,
बरं बरं
महिन्यातनं 2 वेळा नदीला पवनी टाकणे, सकाळ संध्याकाळ भरडा, काही लोक परिस्थितीनुसार दूध घालतात, तूप घालतात, त्या हिशोबावर शेतकऱ्याकडे बैल तयार होतोय.
बरं हां बरं, अशा पद्धतीनं.
हा, त्या पद्धतीवर बैल तयार होतोय, त्या पद्धतीने ताकद पण येते त्या बैलाला.
आता ह्या शर्यतीसाठी इचलकरंजी गावात ही जी परंपरा आहे त्यासाठी लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
ही इचलकरंजीत परंपरा आतापर्यंत चालत आल्या, भया त्याची हौसच संपत नाही. एवढी परंपरा जोरात आतापर्यंत टिकून राहिल्या, पूर्वीपेक्षा जोरात आता आणि वाढल्या. एवढी हौस आहे या शर्तीबद्दल लोकांना.
हां.
एवढं म्हणजे काय अति उत्साहून येतात मैदान बघायला.
आणि राजाबद्दल काय सांगाल, कसा आहे राजा?
आता राजाबद्दल बघा, ह्यो आणलो तेव्हा ह्याला काहीच माहित नव्हतं, सगळं शिकून घेतलो, जसा शिकवला तसं डायरेक्ट नंबरात
आता पण राजाच्या शर्यती किती झाल्या?
शर्यत्या झाल्या बघा त्याच्या आतापर्यंत बऱ्यापैकी एक 8-10 शर्यत्या झाल्या.
8-10 शर्यतीत निकाल कसा झाला राजाचा?
निकाल एकदा 2 वेळा फेल गेलाय, बाकी सगळे 1 2 3 मध्ये कुठं पण आहे.
हां
1-2 वेळा फेल गेलाय, बाकी सगळी नंबरात आहे.
बर. ते काय जनावर आहे म्हणजे मागं पुढे हे होत राहणार.
हे ते पाठीपुढे होणार, चुका होत्यात, पळणारी पोरं चुकत्यात, कुठं बैल चुकतोय.
होय होय. पळणारी पोरं म्हणजे ती काय म्हणजे काय?
5 पळणारी पोरं असतात त्याला, संकट पळणारी, बैलाच्या मागणं धरून बैलाला,
बर, बैलाच्या मागणं. बर.
आणि ते मागं लाकूड बांधलेलं असतं.
आणि जे लाकूड बैलाच्या मागं जे असते, जे बैला मागून वडत येते, त्या लाकडाचं वजन मोठ्या गटाचं किती आणि लहान गटाचं किती असते?
हा, मोठ्या गटाचं 400 किलो, मग कमी जास्त 10-20 किलो इकडे तिकडे होते, आणि लहान गटाचं 200 किलो, त्यालाही 10-20 किलो कमी जास्त होते.
बर. हां, मग ते बैलाने 300 फूट वडत नाही.
हा, 300 फूट न्यायचं, 300 फूट परत आणायचं. कमी सेकंदात फास्ट जो जाऊन येईल त्याचा नंबर.
हां बरोबर. आज या ज्या कालच्या शर्यतीमध्ये बैलाला जड गेलेली बैल कुठली होती?
आमच्या बैलाला जड गेलेला बैल नाही, कालच्या मैदानाला आमच्याला कुठलाच बैल जड गेला नाही.
हां
बऱ्यापैकी पावसानं साथ दिली नाही, चांगली बैल सुद्धा त्यात कुचंबल्यात पळणारी, त्यामुळं नंतर नंतर घात वाळील तसं ते रान हलकं चाललं वडायला, वडायला हलकं चालल्यामुळं चांगलीच बैलं पळत गेली पुढे जाईल तसं.
हां बर. हां हां कारण की ते दुसऱ्याच्या मैदान दिवशी पाऊस झाला होता संध्याकाळला आणि त्यामध्ये पहिल्याच्या आधीच्या बैलांची ज्या सुरुवातीला ज्या चिठ्ठ्या होत्या त्या खोळंबा झाला
हा, दुसऱ्या मैदानात सुरुवातीला जे पाऊस रात्रीमुळं लवकर रान आवळून आल्या नसल्यामुळं पहिलाच्या बैलाची कुचंबना झाली, नंतरच्या बैलासनी हलकं गेलं सगळं.
आणि नंतरच्या बैलांची मग संधी चांगली मिळाली. बरं, तर आणखी काय सांगाल या लाकूड शर्यतीबद्दल आपल्या नवीन प्रेक्षकाला?
हे आता बघा हा, ही शर्यत आता घोरपडे सरकार घराण्यापासून चालत आल्या.
ही शर्यत कशी आहे?
आता ही परंपरा कायमच चालल असं आम्हाला तर वाटते, कारण आता ही लोकांची जी हौस आहे भयानक वाढल्या की एवढी गर्दी व्हायला लागल्या मैदान बघायला, प्रत्येक हौशी माणूस तिथे यायला लागला, एवढी गर्दी व्हायला, हे बंद पडेल तर असं काय वाटत नाही, एवढी गर्दी व्हायला लागली, हौशी वाढतच चालल्या आणि वाढावी अशी आमची पण इच्छा आहे.
बरोबर. की
का बऱ्यापैकी जनावर खावावं, आमच्या इचलकरंजीची काय तर अशी आठवण राहावी असं पूर्वी लोकांनी पण चालू ठेवल्यात आणि आम्ही पण चालू ठेवावं आणि पुढं पुढं पण चालू राहावं.
आता तुम्ही म्हणताय की लोक याच्याकडे भरपूर वळायला लागल्यात, लोक भरपूर येतात, गर्दी भरपूर होते, खरं एवढी लोकांना आवड आहे तरी देखील मैदान वर्षातून एकच का होते?
हा, होय होय.
याच्या मागचं काय कारण आहे?
एकच ह्याच्या मागचं कारण म्हणजे कसं झालं, मागच्या वर्षी तुम्हाला सांगतो त्या बैलावर ऑब्जेक्शन काहीतरी घेऊन ते आमच्या मारली शॉट देत्यात असं तसं, त्याच्यामुळे ते बंद पडलं तर.
बर
आणि बऱ्यापैकी त्याच्यावर सगळं ऑब्जेक्शन घेऊन आमच्या तर बैलासनी आम्ही मारत पण नाही, आमच्या बैलासनी मारून चालत नाही, एवढी मोठी ताकद असते याच्या अंगात, त्याच्यामुळे ते शर्त्या थांबल्यावर आमच्या बैलांच्यावर परिणाम झाला की ह्या पण शर्त्या थांबल्या गेल्या, नाहीतर वर्षाला 20-22 मैदान होत होती आमची.
बर हां, वर्षाला.
हां, आणि आता आमची अपेक्षा असं आहे, आता आमदार राहुल आवाडे साहेब असं बऱ्यापैकी आम्हाला आता खुल्लं करून देतील, लाकूड शर्यत्या कायमस्वरूपी खुले असे राहाव्यात असे बरेच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, असं राहुल आवाडे साहेब आम्हाला करून देतील असं अपेक्षा आहे.
मग आता हां बरोबर.
आता बघूया काय होते.
या शर्यत क्षेत्रात जी यंग जनरेशन येते, कारण की सगळ्या शर्यत क्षेत्रात संपूर्ण ज्या ज्या भागात ज्या शर्यती होत्या त्याच्याकडे यंग जनरेशन आकर्षित व्हायला लागली, बरोबर?
हां,
ह्या देखील शर्यतीकडे आकर्षित व्हायला लागली, बरोबर?
आकर्षक व्हायला लागले, बरोबर आहे की.
त्या नवीन पिढीला, या नवीन पोरांना काय सांगाल ही शर्यत कशी आहे म्हणून? या त्या लोकांनी, नवीन लोकांनी, नवीन येणाऱ्या पोरांनी या शर्यतीमध्ये यावं का नको?
ह्या शर्यतीमध्ये नवीन लोकांनी यावं अशी आमची पण अपेक्षा आहे. बऱ्यापैकी हौस आहे, आतापर्यंत चालत आल्या आणि ही चालतच राहावी अशी आमची इच्छा आहे.
तर मित्रांनो, आपण आज इचलकरंजीमध्ये होणारी पारंपरिक लाकूड ओढण्याची जी शर्यत आहे त्याच्याबद्दलची आपण माहिती पण बघितली, बैलाचा शर्यत प्रवास पण बघितला आणि ह्या शर्यतीमध्ये बैलं कशी घडवली जातात, बैलं कशा पारखीनं आणली जातात, त्याच्यासोबत कशी मेहनत असते हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलो. अण्णांनी आपल्याला सगळी माहिती दिली, अचूक माहिती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करा. धन्यवाद.